नमस्कार मित्रांनो, आता पाकिस्तान काय करेल? तो भारताच्या एअर स्ट्राईकचा बदला घेईल का? जर घेईल तर कसा? कट्टरपंथी पाकिस्तानला भडकवत असताना पाक असे धाडस करेल का? भारतीय सैन्याने शंभर किलोमीटर आत घुसून पाकिस्तानला पहलगाम हल्ल्याचे जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. त्यामुळे पाकिस्तान काय करेल याचे काही अंदाज बांधले जात आहेत. त्याविषयी सविस्तर माहिती पाहण्यासाठी मी Utkarsh Kondawar आपले या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. पहलगाम दहशतवादी हल्ल्यापासून पाकिस्तान सीमेपलीकडून गोळीबार करत आहे. दररोज शस्त्रसंधीचे उल्लंघन होत आहे. भारतीय सुरक्षा दलही त्याला रोज प्रत्युत्तर देत आहेत. operation sindoor नंतर पाकिस्तानकडून गोळीबार आणखीन तीव्र झाला आहे. भारतीय सैन्यानेही याचं सडेतोड उत्तर दिलं आहे. या गोळीबारातून पाकिस्तान आपली निराशा व्यक्त करत आहे. बुधवारी एअर स्ट्राईक नंतर जम्मू काश्मीरच्या पुंछमध्ये एल ओ सी जवळच्या भागात रात्री उशिरा जोरदार गोळीबार झाला. पाकिस्तान या कृत्यातून आपल्या लोकांना हा संदेश देण्याचा प्रयत्न करत आहे की आम्ही भारताच्या हल्ल्याला प्रत्युत्तर देत आहोत. operation sindoor नंतर पाकिस्तान भारतावर हल्ला करू शकतो का? खरं तर पाकिस्तानमधील काही कट्टरपंथी यासाठी पाकिस्तानला उकसवत आहेत, पण तज्ज्ञांचे म्हणणे आहे की पाकिस्तान ही चूक करणार नाही, कारण त्याला त्याचे परिणाम काय होतील याची चांगली कल्पना आहे. भारताने ऑपरेशन सिंदूरमध्ये फक्त दहशतवादी ठिकाणांना लक्ष्य केले आहे. पाकिस्तानच्या सामान्य जनतेला कोणतीही हानी पोहोचू दिली नाही. जर पाकिस्तानने भारतावर हल्ला करण्याची योजना आखली तर मोठा प्रश्न हा असेल की तो भारतात कोणाला लक्ष्य करेल. भारतात दहशतवाद्यांचे ठिकाण तर नाहीच. अशा परिस्थितीत जर पाकिस्तानने भारतावर हल्ला केला तर तो सैन्य ठिकाणांना लक्ष्य करू शकतो. यामुळे थेट युद्धाला सुरुवात होईल. यात तिसरी शक्यता अशी आहे की पाकिस्तान पुन्हा एकदा संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेत हा मुद्दा घेऊन जाऊ शकतो. तिथे चीन त्याची साथ देईल. यू एन मध्ये हा मुद्दा उपस्थित करून पाकिस्तान आंतरराष्ट्रीय स्तरावर आपले दुःख सांगायला सुरुवात करेल. मात्र यू एन मध्ये पाकिस्तानला कोणाची साथ मिळते हे पाहणे महत्त्वाचे असेल, कारण operation sindoor नंतर कोणत्याही मोठ्या देशाने पाकिस्तानला उघडपणे साथ दिलेली नाही. काही तज्ज्ञांचे असेही म्हणणे आहे की पाकिस्तान सध्या शांत राहणे पसंत करेल, कारण भारताशी थेट भिडण्याची त्याच्यात ताकद नाही. भारतासोबत भिडण्यासाठी पाकिस्तानकडे कोणतेही ठोस कारण नाही. भारताचे म्हणणे आहे की आम्ही दहशतवाद्यांना लक्ष्य केले जे जगभरात दहशतीला प्रोत्साहन देतात. खरं तर operation sindoor नंतर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल आणि परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी जगभरातील विविध देशांमधील त्यांच्या समकक्षांसोबत बैठक घेतली. या बैठकीचा उद्देश भारतीय लष्करी दलांनी दहशतवादाविरुद्ध केलेल्या कारवाईचे सर्व प्रमुख देशांना माहिती देणे हा होता. आपण पाकिस्तानातील नागरिक किंवा सरकारविरोधात न लढता आतंकवादाविरोधात लढत आहोत हे यातून स्पष्ट करण्यात आलं. तरीही जर पाकिस्तानने भारताला प्रत्युत्तर देण्याचा विचार केला तर त्याला संपूर्ण जगासमोर अपमानित व्हावे लागेल. मग त्याला अमेरिकेसारख्या देशांकडून मिळणारे सहकार्यही गमवावे लागू शकते. अशा परिस्थितीत तो सध्या शांतपणे वेळेची वाट पाहिल. पाकिस्तानमधील दहशतवाद्यांच्या नऊ ठिकाणांवर केलेल्या भारतीय हल्ल्यात सत्तर ते शंभर दहशतवादी मारले गेल्याची बातमी आहे. तथापि पाकिस्तानी सैन्याचे म्हणणे आहे की सहा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या शस्त्रांनी चोवीस हल्ले झाले, ज्यात सव्वीस पाकिस्तानी मारले गेले आणि शेहेचाळीस जखमी झाले. यावरून स्पष्ट होतं की पाकिस्तान मारल्या गेलेल्या लोकांना दहशतवादी मानत नाही. त्यामुळे पाकिस्तान दहशतवादाला खतपाणी घालणार नाही किंवा पाकिस्तान दहशतवाद संपेल असे म्हणणे दूधखुळेपणाचे ठरेल. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद.